नमस्कार मित्रांनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलांनी आतापर्यंत अर्ज हे केलेले नाहीत अशा महिलांसाठी आताची ही शेवटची संधी आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत ही आता वाढवण्यात आलेली आहे. याबद्दलचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय हा घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पाहूयात का आहे महत्त्वपूर्ण शासन निर्णय, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंमलबजावणीतील सुधारणा करण्याबाबतचा हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय आज दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी हा घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, या शासन निर्णयाची मुख्य प्रस्तावना हे आपण पाहूयात. तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषक सुधारणा करण्यासाठी आणि त्या कुटुंबातील त्यांनी निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात ही आली होती. तर शासन निर्णय दिनांक 3/7/2024 मधील परिच्छेद ड मध्ये सदर योजनेत आता दिनांक 31/8/2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज हा करता येईल. तसेच दिनांक 31/8/2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1/7/2024 पासून दर महिन्याला 1,500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. तर या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सुधारणा देण्यात येतील असे देखील स्पष्ट करण्यात आले होते. त्यानुसार या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना 31/8/2024 नंतर नोंदणी करण्यास मुभा देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये महिलांना ही 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करण्याची मुदत वर्ग करण्यास येत आहेत. तर मित्रांनो, ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यामध्ये देखील अर्ज केले आहेत अशा महिलांना हे एकूण 3000 रुपये महिलांच्या बँक खात्यांवरती वर्ग करण्यात आले आहेत. तर त्यामध्ये आता ही यामध्ये या योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत ही वाढवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज कधीपर्यंत करू शकता ते आपण पाहूयात. तर शासन निर्णयामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024 मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यताही देण्यात येत आहे. तर मित्रांनो, ही ज्या महिलांनी अर्ज केले नाहीत त्या महिलांसाठी ही खूप महत्त्वपूर्ण बातमी आहे. तर आता ही सप्टेंबर महिन्यात देखील महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी अर्ज हे करता येणार आहे. तर मित्रांनो, ही महिलांसाठी शेवटची संधी असू शकते.
तर मित्रांनो, महिलांना सप्टेंबर महिन्यात देखील हे अर्ज आता करता येणार आहे. तर या योजनेअंतर्गत नोंदणीबाबतची कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, यामध्ये काही बदल करण्यात आल्यास वेळोवेळी सूचना ह्या देण्यात येणार आहेत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज केले नाहीत अशा महिलांनी लवकरात लवकर या योजनेसाठी अर्ज करून या योजनेचा लाभ हा घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.